नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी तालुक्यांची माहिती आता आपण घेऊन आलेलो आहोत. जाणून घ्या तुमच्या तालुक्यात किती तारखेला अनुदान येणार. होय, आता अपडेटेड लिस्ट आलेली आहे. कोणकोणत्या तालुक्यांना किती तारखेला अनुदान येणार याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संजय गांधी निराधार योजना किंवा इतर कुठल्याही निराधार योजनांविषयी काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. त्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे आम्ही या पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. चला तर वेळ न गमावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आजचा तालुका आहे तो म्हणजेच अकोले तालुका. अकोले हा तालुका अहिल्यानगर विभागातील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि या तारख या तालुक्याला अकरा तारखेला अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. अकरा तारखेला या तारख या तालुक्यात अनुदान येणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे जामखेड. जामखेड तालुक्याला बघा दहा तारखेपासून अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. अकोलेला अकरा आणि जामखेडला दहा तारखेपासून दहा ते तेरा या चार दिवसांमध्ये दहा अकरा बारा तेरा या चार दिवसामध्ये जामखेड तालुक्याला अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. कर्जत तालुक्याची माहिती पाहूया. कर्जत तालुक्याला नऊ तारखेपासून तुमच्या खात्यामध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. नऊ आणि दहा या दोन दिवसामध्ये अहिल्यानगर विभागातील कर्जत या तालुक्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान येणार आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, कोपरगाव. कोपरगाव तालुक्याची माहिती जी आहे तर ती समोर आलेली आहे. तर बघा कोपरगाव या तालुक्यामध्ये तुम्हाला जे आहे तर ते अकरा बारा या दोन दिवसामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. अकरा आणि बारा या तारखेला कोपरगाव या विभागामध्ये प्रामुख्याने अनुदान जमा केले जाणार आहे. पुढील तालुका पाहूया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे नगर म्हणजेच अहिल्यानगर शहर. अहिल्यानगर शहरामध्ये आठ तारखेपासून अनुदानाची प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. तसेच बारा तारखेपर्यंत म्हणजेच पुढील पाच दिवसामध्ये आठ तारखेपासून बारा तारखेपर्यंत अहिल्यानगर शहर म्हणजे नगर शहरामध्ये अनुदान वितरित केले जाणार आहे. नेवासा तालुका आहे, हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर या तालुक्याला बघा तेरा तारखेपासून अनुदानाची प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. काही लाभार्थ्यांची काही अडचणी आहेत, तालुका स्तरावरती काही टेक्निकल इश्यूज आहेत आणि त्या कारणामुळे तुम्हाला जे आहे तर ते तेरा तारखेला अनुदान मिळू शकेल अशी माहिती पुढे येते आहे.
पारनेर हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि पारनेर तालुक्याला दहा तारखेपासून अनुदान जे आहे तर ते वितरित केले जाणार आहे. पाथर्डी तालुका आहे तर या देखील तालुक्याला दहा तारखेपासून अनुदान वितरित केले जाणार आहे. पारनेर आणि पाथर्डीला दोन म्हणजे एकाच तारखे एकाच दिवशी जे आहे तर ते वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. पुढील तालुका आहे राहाता तालुका. हा देखील एक महत्त्वाचा तालुका आहे आणि या तालुक्याला जे आहे तर ते आठ, नऊ, दहा या तीन दिवसामध्ये अनुदानाचे वितरण जे आहे तर ते केले जाणार आहे. आठ, नऊ, दहा या तीन दिवसामध्ये या तालुक्यामध्ये वितरण जे आहे तर ते पाथर्डी या तालुक्यात केले जाणार आहे. राहाता तालुका आहे. राहाता तालुक्याला बघा अकरा तारखेपासून अनुदान येईल, त्याआधी कुणालाही अनुदान येणार नाही. राहुरी तालुका देखील आहे, याला देखील राहुरी या तालुक्यातील लाभार्थ्यांना देखील अकरा तारखेपासून अनुदान येणार आहे. संगमनेर हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि संगमनेर या तालुक्याला दहा तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदानाची प्रक्रिया सतत चालत राहणार आहे. दहा ते पंधरा या सहा दिवसामध्ये जे आहे तर ते संगमनेर या तालुक्यात अनुदान जे आहे तर ते वितरण केले जाणार आहे. पुढील तालुका आहे शेवगाव. अत्यंत महत्त्वाचा असलेला असा शेवगाव तालुका, तर या देखील तालुक्याला अकरा तारखेपासून तर बारा या दोन दिवसामध्ये म्हणजे अकरा आणि बारा या दोन दिवसात अनुदान वितरित केले जाणार आहे. श्रीरामपूर तालुक्याची माहिती आमच्याकडे उपलब्ध झालेली नाही आणि श्रीरामपूर आणि पुढील जो श्रीगोंदा हा तालुका आहे तर याची देखील माहिती अद्याप आलेली नाही. तर श्रीरामपूर आणि श्रीगोंदा या तालुक्याची माहिती जर जाणून घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तसेच आपण कोणत्या तालुक्यातून आहात ते देखील नक्की कमेंट करून सांगा, कारण जर तुम्हाला तुमच्या तालुक्याची माहिती जाणून घ्यायची असेल तर निश्चितच तुम्ही कमेंट करा, कारण त्या तालुक्याची लवकरच आम्ही माहिती आम्ही सर्च करून तुमच्यापर्यंत पोहोचवू. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे अकोला. अकोला शहर बघा, अकोला शहरातून कोण कोण श्रोता आहेत तर त्यांनी पटापट कमेंट करायची आहे. अकोला शहराला नऊ तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत अनुदानाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. बारा तारखेपर्यंत अकोला शहर या विभागातील सर्व लाभार्थ्यांना अनुदान येणार आहे. पुढील तालुका आहे अकोट तालुका. अकोट तालुक्याला सहा तारखेपासून प्रक्रिया राबवली जाणार आहे, परंतु जी ला जो लाभ आहे पूर्णपणे तर तो तुम्हाला बारा तारखेपर्यंत म्हणजे पुढील सात दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान येणार आहे. पुढील जो तालुका आहे बालापूर. बालापूर या देखील तालुक्याला सात तारखेपासून तर तेरा तारखेपर्यंत अनुदानाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. बार्शी टाकळी हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि बार्शी टाकळी या तालुक्याला सर्व लाभार्थ्यांना चौदा तारखेपर्यंत अनुदान येईल, म्हणजे काही लाभार्थ्यांचं अनुदान दहा तारखेपासून सुरू होईल, तसं ते आठ तारखेपासूनच सुरू होणार आहे, परंतु दहा ते चौदा चौदा तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांना बार्शी टाकळी या विभागातील लाभार्थ्यांना अनुदान येणार आहे. मूर्तिजापूर अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे, तर मूर्तिजापूरला बारा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते पूर्णपणे जमा केले जाणार आहे, अशी माहिती मूर्तिजापूर विभागाकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. पतू पातूर पातूर जो तालुका आहे, पतूर की पातूर तुम्ही काय म्हणता माहिती नाही, तर या तालुक्याची माहिती उपलब्ध झालेली नाही. तेल्हारा तालुक्याची देखील माहिती आपल्याकडे अद्याप आलेली नाही. पातूर आणि तेल्हारा या दोन तालुक्यांची माहिती आपल्याकडे तारीख जी आहे तर ती फिक्स अद्याप आलेली नाही. आता पुढील देखील तालुके पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच तालुक्यांचे श्रोता आपल्याशी जुळतात आणि प्रत्येकजण आपापल्या तालुक्याचं नाव कमेंट करत असतात. तुम्ही देखील नवीन श्रोता असाल तर तुमच्या तालुक्याचं नाव कमेंट नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अधिकृत आणि माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अचलपूर एक महत्त्वाचा तालुका आहे आणि अचलपूर या तालुक्याला बघा अकरा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा होणार आहे. तर अचलपूरमधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करून सांगायचं आहे. अमरावती शहर आणि अमरावती ग्रामीण या दोन्ही विभागाला, अमरावती ज्यांचा तालुका आहे, जिल्हा आणि तालुका, तर अमरावती शहरात राहणारे आणि अमरावतीच्या आसपास राहणारे बाकीचे सर्व गाव, तर यांना बारा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा होणार आहे. जर आपण अमरावतीमधून असाल तर नक्की कमेंट करून सांगा, तसेच आपला कुठला तालुका आहे ते देखील नक्की सांगा. अंजनगाव सुर्जी हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, परंतु या तालुक्याची माहिती तारीख जी आहे तर ती आपल्याला कळालेली नाही आहे. त्यानंतर भातुकली हे जो तालुका आहे, भातुकली तालुका आहे, तर याची देखील माहिती आपल्याकडे अद्याप उपलब्ध झालेली नाही. चांदूर रेल्वेची माहिती उपलब्ध झालेली आहे. चांदूर रेल्वेला आठ तारखेपासून तर तेरा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा होणार आहे. पुढील जो तालुका आहे चांदूर बाजार, हा देखील तालुका अत्यंत महत्त्वाचा आहे आणि चांदूर बाजार या तालुक्याला आठ तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत म्हणजेच चांदूर रेल्वेच्या दोन दिवस आधीच अनुदान जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. दर्यापूर तालुका आहे, अत्यंत महत्त्वाचा असा दर्यापूर हा तालुका आहे, परंतु या तालुक्याची अधिकृत माहिती म्हणजेच फिक्स तारीख अद्याप आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही. पुढील जो तालुका आहे धामणगाव रेल्वे, तर या तालुक्याला बघा नऊ तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा होईल. उर्वरित सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती चौदा तारखेच्या आत सर्व लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो धामणगाव रेल्वे या विभागातील तालुक्यांना मिळणार आहे. नऊ ते चौदा म्हणजे नऊ तारखेला पूर्वी सर्वात आधी रक्कम जमा होईल आणि नंतर चौदा तारखेपर्यंत. त्यानंतर पुढील जो आहे धारणी हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे. तर धारणी तालुक्याला लाभ लवकर मिळणार आहे. सात तारखेपासूनच लाभ वितरणाची प्रक्रिया लाभवली जाईल. तर पुढे जे आहे तर ते अकरा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा होणार आहे. वोरशी वोरशी जो तालुका आहे तुम्ही का मोर्शी सॉरी सॉरी मोर्शी तालुक्याला जे आहे तर ते अकरा तारखेच्या आत सर्व लाभार्थ्यांना पैसे मिळेल अशी शक्यता आहे. याची फिक्स तारीख आपल्याकडे आलेली नाही आहे. नांदगाव खंडेश्वर हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि नांदगाव खंडेश्वर या तालुक्याला जे आहे तर ते दहा, अकरा आणि बारा या तीन दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदानाची प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. पुढील जो तालुका आहे तो पाहूया, तिवसा तालुका आहे. तर तिवसा तालुक्याची माहिती अद्याप आपल्याकडे आलेली नाही आहे. वरुड या तालुक्याला दहा आणि अकरा या दोन दिवसामध्ये अनुदान येणार आहे. तर यापैकी आपला कुठला तालुका आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अधिकृत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढील तालुक्यांची माहिती देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण त्या तालुक्यातून देखील बरीच आपली श्रोता येतात. अंबेजोगाई तालुका आहे, ज्या अंबेजोगाई तालुक्याला नऊ, अकरा आणि तेरा या तीन दिवसामध्ये अनुदान मिळणार आहे. नऊ तारखेला, अकरा तारखेला आणि तेरा तारखेला या लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. आष्टी तालुका आहे, आष्टी तालुक्यातून देखील बरीच श्रोता आपली आहेत आणि आष्टी तालुक्याला दहा तारखेला जे आहे तर ते अनुदान येईल आणि काही लाभार्थ्यांना अकरा तारखेला अनुदान येण्याची शक्यता आहे. तर दहा तारखेला आष्टीला अनुदान येऊन जाईल. बीड शहर आणि बीड ग्रामीण, बीड बीडचे जे बीडकर आहेत तर बीडकरांना सांगू इच्छितो की तुम्हाला जे आहे तर ते अकरा, बारा आणि तेरा या तीन दिवसामध्ये अनुदानाचे वितरण केले जाणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे. जर आपण बीडमधून असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर धाऊर जो तालुका आहे, धाऊर या तालुक्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली नाही आहे. त्यानंतर गेवराई गेव म्हणजे तो जो तालुका आहे त्याची तारीख उपलब्ध झालेली नाही आहे. बाकी माहिती आपल्याकडे आपण बघू शकता स्क्रीनवरती. गेवराई गेवराई या तालुक्याला नऊ तारखेपासून दहा आणि अकरा म्हणजे तीन दिवसामध्ये नऊ, दहा, अकरा या तीन दिवसात अनुदान जे आहे तर ते गेवराईला येणार आहे. केज तालुका आहे, अत्यंत महत्त्वाचा असा केज तालुका आणि या केज तालुक्याला देखील जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान लवकरच जमा होणार आहे. आता याची तारीख किती आहे तर केज तालुक्याची दहा आणि अकरा हे दोन दिवस आपल्याकडे इथे दिसत आहे, म्हणजे आपल्याकडे माहिती उपलब्ध झालेली आहे.
त्यानंतर माजलगाव हा तालुका आहे, परंतु माजलगाव या तालुक्याची माहिती आपल्याकडे आलेली नाही आहे. परळी परळी तालुक्यातील लाभार्थ्यांना, सर्व लाभार्थ्यांना बारा तारखेच्या आत अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे अशी माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. परळी तालुका, तर आपला परळी असेल तर नक्की कमेंट करा. पाटोदा तालुका आहे, परंतु याची माहिती उपलब्ध झालेली नाही आहे. शिरूर कासा कसार हा जो तालुका आहे तर याला नऊ तारखेनंतर लाभ जो आहे तर तो शिरपूर कासारला मिळणार आहे. वडवणी वडवणी हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि या तालुक्याला अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा या तारखेपर्यंत लाभ जो आहे तर तो मिळणार आहे. म्हणजे अकरापासून तर पंधरापर्यंत पुढील पाच दिवस म्हणजे सर्व लाभार्थ्यांना वडवणी या तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांना लाभ कधी मिळेल तर जो आहे तर तो संपूर्ण लाभ पंधरा तारखेपर्यंत मिळणार आहे. अजून देखील बऱ्याच तालुक्यांची यादी आपल्याकडे आहेत, परंतु एकाच व्हिडिओमध्ये सर्व तालुक्यांची यादी आपल्याला पाहणं शक्य होत नाही. त्यामुळे जर आपल्याला तुमच्या तालुक्याचं नाव इथे आलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशीच माहिती जी आहे तर ती आपण पुढे देखील तालुक्यांची तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.